जळगाव येथील मानवसेवा प्राथमिक विद्या मंदिर शाळेत मूल्यवर्धन अंतर्गत नवीन वर्षाच्या स्वागतानिमित्त भेटकार्ड तयार करणे या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शाळेचे उपक्रमशील शिक्षक, कलाशिक्षक सुनील दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी अतिशय आकर्षक आणि भक्तिमय शुभेच्छापत्रे तयार केली. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा आणि त्यांच्यातील कल्पकता वाढीस लागावी या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. कागद, जलरंग, स्केच पेन्स आणि टाकाऊ वस्तूंचा वापर करून विद्यार्थ्यांनी एकापेक्षा एक सरस कार्ड्स बनवली. विशेष म्हणजे अनेक विद्यार्थ्यांनी या कार्ड्सवर सामाजिक संदेश आणि ईश्वराप्रती भक्ती व्यक्त करणारी चित्रे रेखाटली होती. या उपक्रमाबाबत बोलताना कलाशिक्षक सुनील दाभाडे म्हणाले की, डिजिटल युगात हाताने कार्ड बनवण्याची कला जोपासणे महत्त्वाचे आहे. मुलांनी स्वतःच्या हाताने तयार केलेल्या कार्डमध्ये एक वेगळीच आपुलकी असते. त्यांच्या या कलेतूनच उद्याचे मोठे कलाकार घडतील. शाळेच्या मुख्याध्यापिका माया अंबटकर, शिशु विकास केंद्र मुख्याध्यापिका मुक्ता पाटील, इतर शिक्षक वृंदांनी विद्यार्थ्यांच्या या कलाकृतींचे कौतुक केले. तयार केलेली सर्व भेटकार्डे शाळेच्या नोटीस बोर्डवर प्रदर्शनासाठी ठेवण्यात आली असून ही भेटकार्डे विद्यार्थी, शिक्षक व पालकांना देण्यात येणार आहेत. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर आर एस डाकलिया, मानद सचिव विश्वनाथ जोशी, सर्व पदाधिकारी व सदस्य यांनी विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचे विशेष कौतुक केले आहे.
नमस्कार, माझे नाव देवांशी तुकाराम पाटील. मी इयत्ता सहावीत शिकत आहे. आता आता तर हॅप्पी न्यू इयर येत आहे, तर आपण सगळ्यांना मेसेज टाकतो हॅप्पी न्यू इयर. पण आमच्या सरांनी सांगितले की आपण त्यांना भेट कार्ड बनवून देऊया, कारण त्या दुसऱ्यांना पण आनंद भेटतो. तर आपण आम्ही आमच्या शिक्षकांना, आईवडिलांना आम्ही भेट कार्ड बनवून देणार आहे. आम्हाला भेट कार्ड बनवायला खूपच आनंद होत आहे. ते कसं बनवतात त्याचे अनुभव येत आहे. धन्यवाद.
माझे नाव साई श्याम पाटील आहे. आमच्या सर आमचे श्री सुनील दाभाडे सर यांनी सांगितलं, आपण मोबाईल व याच्यावरती मॅसेज पाठवतो हॅपी न्यू इयर, तर आपण की नाही भेट कार्ड बनवायचं आणि सर्व नातेवाईकांना व घरी घरी द्यायचं, म्हणजे जास्त आनंद होतो.
नमस्कार, माझे नाव लोकेश मैनंगर. मी इयत्ता सहावी शिकतो. आमच्या वर्ग शिक्षकांचे नाव श्री सुनील दाभाडे सर आहे. आमच्या सरांनी आज नवीन उपक्रम घेतला. त्या उपक्रमाचे नाव भेटकार्ड तयार करणे असे आहे. आपण सगळे शिक्षक, पेरेंट्स असे मोबाईलवर मेसेज टाकून असं सांगता की happy new year, happy new year. पण आम्ही सरांनी नवीन उपक्रम घेतला. आम्ही भेटकार्ड तयार करून सगळ्या शिक्षकांना, पेरेंट्सला देणार आहोत.
मी तुमचा मित्र सुनील दाभाडे सर, मानव सेवा प्राथमिक विद्या मंदिर जळगाव. आज एकता सहावीच्या वर्गामध्ये मूल्यवर्धन या विषयाअंतर्गत आम्ही नवीन वर्षाचं भेट कार्ड तयार करत आहोत. सांगायला आनंद होईल आणि वाईट पण वाटेल, परंतु काही वर्षापासून मोबाईलचा वापर जास्त झाल्यामुळे आता मार्केटमध्ये आपल्याला भेट कार्ड भेटतच नाही आणि त्या मनातल्या भावना असायच्या त्या ग्रीटिंगवर लिहिल्या जायच्या. आज या मोबाईलच्या दुनियामध्ये लहान असो की मोठे असो, हे सगळेजण मोबाईलमध्ये एक मेसेज टाकतात आणि शुभेच्छा देतात. पण आज आम्ही सहावीच्या वर्गामध्ये भेट कार्ड तयार केलेले आहे आणि तेच भेट कार्ड आम्ही शिक्षकांना, विद्यार्थ्यांना, पालकांना देणार आहोत. तर चला बघूया मुलांनी कशा पद्धतीने ग्रीटिंग कार्ड तयार केलेलं आहे. हाय निशा, कसं वाटतंय तुला?
माझा वर्ग.